नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रांनो, योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचा एक ढोंगी योगी आहे. हा पॉलिटिशियन आहे. पॉलिटिशियन लोक योगी नसतात. हा मुख्यमंत्री आहे. तर या पॉलिटिशियनने असं स्टेटमेंट केलेलं आहे की गंगा का पानी पीने योग्य, झुटा प्रचार कर रहा विपक्ष. आणि योगीला खोटं बोल, खरं म्हणजे योगी लोक पॉलिटिक्समध्ये नाही पाहिजेत आणि योगी लोकांनी खोटं नाही बोललं पाहिजे. जर स्वतःला योगी लावत असेल तर सत्यकथन केलं पाहिजे. तुमच्या माझ्यासारख्या सांसारिक लोकांकडनं काही खोटं बोललं गेलं कळत न कळत तर तो वेगळा भाग असतो, परंतु स्वतःला ब्रह्मचारी म्हणणारे, स्वतःला योगी म्हणणारे, स्वतःला साधू म्हणणारे, स्वतःला अशा प्रकारे गृहत्याग केला आहे असं म्हणणारे, अशा लोकांनी खोटं नाही बोललं पाहिजे. तर यांनी म्हटलं आहे की गंगेचं पाणी हे प्यायसाठी आणि आंघोळीसाठी चांगलं आहे आणि मग त्यांनी विरोधकांवर टीका केलेली आहे. तर आत्ता ही बातमी आलेली आहे की नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल जे असतं हे पोल्युशनच्या बाबतीतले निर्णय घेत असतं. यांनी UPPCB म्हणजे उत्तर प्रदेश पोल्युशन कंट्रोल बोर्डला म्हणजे का त्यांची कानउघाडणी केलेली आहे की तुम्ही 50 कोटी लोकांना प्रदूषित सांडपाण्यामध्ये आंघोळ करायला लावली आणि त्यांनी पाणीसुद्धा प्यालं हे, असं ह्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आणि काय प्रकरण आहे बघा. आता मी या व्हिडिओचं जे शीर्षक दिलं आहे ते सिरियसली घ्या and it is actually true. लक्षात घ्या की उत्तर प्रदेशात प्रयागराजला जो कुंभमेळा आहे हा दर 12 वर्षांनी त्या ठिकाणी होत असतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी होत असतो. नाशिकलाही 12 वर्षांनी होतो. तर याच्याबद्दल केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे CPCBने दाखल केलेल्या अहवालामध्ये हे म्हटलेलं आहे. हे सगळ्या गव्हर्नमेंटच्या एजन्सीज आहेत. हे काही काँग्रेस पक्षाने म्हटलं आहे किंवा आम आदमी पक्षाने म्हटलं आहे किंवा कोणीतरी पुरोगामीने म्हटलेलं आहे किंवा मार्क्सवादी पक्षाने म्हटलं आहे असं नाही. हे गव्हर्नमेंटचे अहवाल आहेत. आणि 16 फेब्रुवारी 2025ला नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलच्या प्रमुख खंडपीठाने UP प्रदूषण कंट्रोल बोर्डवर कडक टीका केलेली आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे. आणि त्यांनी पुढे काय म्हटलं आहे ते महत्त्वाचं आहे की त्या अहवालानुसार 12 जानेवारी ते 23 जानेवारी या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी गंगा नदीवर त्या प्रयागराजच्या कुंभमेळ्याच्या साईडच्या आजूबाजूला पाण्याची गुणवत्ता ही चेक झाली. या डेटामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणचे त्यांचे ठिकाणं आहेत त्यांचे नावं दिलेले आहेत, तिथलं गोष्टी म्हटलेल्या आहेत आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की इथे प्रदूषणाची उच्च पातळी या ठिकाणी आढळून आली. सूक्ष्म जीव जे असतात, बॅक्टेरिया, फंगस, यांना ऑक्सिजन लागतो. तर हा बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड वाढलेला असतो जर हे जे सूक्ष्मजीव वाढले तर.
आणि याला BOD म्हणतात, बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड वाढतो. सूक्ष्मजीव जेवढे जास्त तेव्हा BOD जास्त, आणि हा BOD वाढलेला आहे या पाण्यामध्ये. आणि या पाण्यामध्ये फिकल कोलिफॉर्म नावाचे ऑर्गॅनिझम वाढलेले आहेत. आता कोलिफॉर्म ज्यांनी बायोलॉजी वाचलेलं आहे त्यांना माहीत असेल की कोलिफॉर्म हे कोलाय नावाचे बॅक्टेरिया असतात आणि फिकस म्हणजे संडासमधून, शीमधून आलेले बॅक्टेरिया. तर यांचं प्रमाण तिथे वाढलेलं आहे की ज्याच्यामुळे टायफॉईड, कॉलरा आणि हे सगळे डायरिया या प्रकारचे आजार होतात, सिरियस आजार होऊ शकतात आणि त्याच्याने लोक मरू शकतात, साथी पसरतात. म्हणजे याचा अर्थ काय आहे की त्या पाण्यामध्ये संडासचं जे हे आहे, आउटलेट आहे, त्याचा जो ड्रेनेज आहे तो सोडला गेलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणून ती एवढी मोठी नदी असून देखील तिच्यामध्ये हे फिकल कोलिफॉर्म जे आहेत हे वाढलेले आहेत. तर याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे या फिकल कोलिफॉर्मचं या पाण्यामध्ये. म्हणजे लोक तिथला परिसरातला जो संडासचा ड्रेनेज आहे लोकांचा, शौचालयांचा, हा त्याच्यामध्ये डायरेक्ट सोडलेला आहे आणि या पाण्यामध्ये आंघोळ केली लोकांनी भक्तिभावाने आणि पाणी प्याले देखील लोक. लक्षात घ्या, तुमच्या लक्षात येतं आहे काय काय आहे, किती सिरियस प्रकरण आहे. तर त्यामुळे हे जे क्लेम करतायत की हमने ये ऐसा किया आणि वैसा किया आणि अशा प्रकारची आम्ही व्यवस्था केली, तर ही सगळे थाप मारलेली आहे या लोकांनी. तुम्हाला याचं मी ह्या घटनेची जी आंतरराष्ट्रीय पातळीवर जे सुरू आहे ते दाखवतो. हे UKमधला हा इंडिपेंडंट नावाचा न्यूजपेपर आहे, त्याच्यामध्ये बातमी आलेली आहे. High level of fecal bacteria found in river Ganges as millions take Kumbh dip. आणि यांनी ते दिलेलं आहे की 2500 unit per 100 ml एवढं लिमिट फिकल कोलिफॉर्म बॅक्टेरियाचा परमिटेड असतं ते वॉटर सेफ असण्यासाठी, परंतु ह्याच्या अनेक पटीने वर ही लेवल प्रदूषणाची आहे, जास्त कंटॅमिनेटेड हे वॉटर आहे, त्यामुळे हे लोकांना धोकादायक आहे. प्यायचं तर सोडूनच द्या, पण हे आंघोळीसाठी पण धोकादायक आहे. अशी आता ही ख्याती यांची झालेली आहे की हे घाण पाण्यामध्ये एवढा मोठा जो धार्मिक उत्सव, जिथे लोक, धर्म बाजूला ठेवा मित्रांनो, ज्या ठिकाणी करोडोंनी लोक येऊन आंघोळ करणार आहेत आणि ते पाणी पिणार आहेत आणि ते पाणी भरून आणखी आपल्या नातेवाईकांना पण देणार आहेत, ती धार्मिक भावना सोडा, पण प्रॅक्टिकली जे होतं आहे आणि ते पाणी असं संडासमध्ये जे बॅक्टेरियाज असतात त्याच्याने भरलेलं आहे, म्हणजे साल्मोनेला, ई कोलाय अशा प्रकारचे एकदम डेंजरस बॅक्टेरिया की ज्याच्याने लोकांमध्ये साथ येऊ शकते, लोक आजारी पडू शकतात आणि मरू देखील शकतात.
जर लहान मुलांमध्ये, काही वीक लोकांमध्ये किंवा वयोवृद्धांमध्ये याचा स्प्रेड झाला तर यांना जीवाचा देखील धोका असतो. तर अशा प्रकारचं हे चालवलेलं आहे. हे चेंगराचेंगरी यांच्याने मॅनेज होत नाही, तिथलं मॅनेजमेंट त्यांचं नीट नाही, ट्रेन्सचा बट्ट्याबोळ झालेला आहे, ते सगळीकडे यांची जगात दुष्कीर्ती चाललेली आहे, देशाची बदनामी चाललेली आहे. आणि आता हे की ज्या स्नान ज्या पाण्यामध्ये केलं जातं त्याच्यामध्ये संडासमध्ये जे बॅक्टेरिया असतात आपल्या टॉयलेट्समधले, ते बॅक्टेरियाचं प्रमाण वाढलेलं आहे ह्या पाण्यामध्ये. लक्षात घ्या, म्हणजे हे किती खालच्या लेवलचं यांचं मॅनेजमेंट आहे. आणि वर आणखी हिंदू हिंदुत्व नावाने लोकांच्या धार्मिक भावना प्रोत्साहित करून त्याच्यामध्ये कुंभमेळ्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश द्यायचा नाही, तिथे मुस्लिम द्वेष पण त्या धार्मिक याच्यामध्ये आणतात. मग हे मोठे मोठे राजकारणी तिथं जाऊन करतात, त्यांचं टीव्हीवर लाईव्ह होतं. अशा राजकीय फायद्यासाठी एकीकडे वापरतात आणि दुसरीकडे लोकांचा जीव धोक्यात घालतात. आणि धार्मिक जर काही अजून पावित्र्य वगैरे असा जो प्रकार असेल तर त्याचं तर दूरचीच गोष्ट, त्याच्यावर मी काही बोलत नाही. I hope की ह्या लोकांनी खोटं बोलणं बंद करावं आणि यांनी काहीतरी लोकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात. कोविडमध्ये सुद्धा या योगी आदित्यनाथने उत्तर प्रदेशामध्ये एवढे लोक मेले पण काहीच आकडे जाहीर केले नाहीत. हे बाहेरून जे मुंबई आणि मोठ्या सिटीजमधून लोक आले त्यांनासुद्धा त्रास दिला आणि या अशा प्रकारचं कोविड मॅनेजमेंट केलं आणि आता हे कुंभमेळा मॅनेजमेंट चाललं आहे यांचं. I hope की यांना सद्बुद्धी मिळो आणि लोकांनी देखील थोडं सावधगिरीने हे स्नान वगैरे जे आहे आपला जीव राखून हे सगळ्या गोष्टी करावं. ते पाणी पिऊ नये आणि इतकं जर ते घाण असेल तर नुसतं अंगाला थोडंसं पाणी लावून देवाला नमस्कार करून, गंगेला नमस्कार करून परतता येईल, पण अशा पाण्यामध्ये आंघोळ न केलेलीच बरी. I hope this makes sense. Jai Hind मित्रमैत्रिणींनो.